करमाळ यामध्ये आपण राज्यामध्ये माहिती काम करतोय परंतु स्थानिक परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी युती होणं शक्य होत त्या ज्या ठिकाणी युती झाली ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी झाली नाही आणि कर्मा शहरामध्ये खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या बाराच्या बारा, बारा नगरपालिका भारतीय जनता पक्ष कमल चिन्हावर लढवत आहे त्यामध्ये कर्माला पण आपण कमल चिन्हावर लढवतोय या ठिकाणी आपण परिस्थिती बघताय कि समोर दोन तीन पॅनल असले तरी भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे कमल चिन्हावर निवडणूक लढवत आहे आणि आमचा उमेदवार आदरणीय सुनीता देवी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला खो आता आपण पाहतो की राष्ट्रवादीचे अजित पवार पदाचे आठ नगरसेवक जे आहेत ते निवडणूक आहेत परंतु त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदा आमचं सहकार्य राहील तो आमच्या सभेला पालकमंत्री हे उपस्थित राहतील असं देखील त्यांनी वक्तव्य केलं परंतु तुमचेच वीस नगरसेवकचे उमेदवार आहेत मी आपल्याला क्लिअर सांगतो की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं केलेलं आहे राष्ट्रवादी पक्ष आमचा सहकारी पक्ष आहे आणि त्यांनी त्यांचं तेन पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं त्यांनी काही उमेदवार उभं केलेले आहेत तो त्यांचा विषय आहे की त्यांनी कुणाला आ... नगराध्यक्ष पदासाठी मदत करावी त्यांनी भावना जी व्यक्त केली त्या भावनेचा आम्ही आदर करतो परंतु भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरच्या सगळ्या उमेदवार निवडून आणण्यासाठी जबाबदारी या निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझ्यावर आहे आहे घुमरे सरांनी खूप चांगला आज या जाहीर आपल्या सगळ्यांच्या समोर केलेला आहे आणि सगळे मिळून या भारतीय जनता पक्षाच्या कमरे चिन्हाच्या सगळ्याच्या सगळ्या जागा कशा निवडून होतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार शेवट आणि आपल्या जागावट नाही थोडं एक लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक लढत असताना काही गोष्टी निवडणूक पूर्वी चर्चा व्हायला लागतात आणि मला वाटतं त्यात निवडणूक पूर्वी चर्चा झाल्या नाहीत म्हणून हे प्रश्न निर्माण झाले भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारी निवडीच्या प्रक्रिया पार पडत असतात जवळजवळ शहाण्णव इच्छुक आमच्याकडे आलेले होते त्या सगळ्या इच्छुकांना आम्ही काही ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून काही ना चांगले उमेदवार होते त्यांना आम्ही उभे राहण्यासाठी आग्रह केला ते उभे राहिले काही ठिकाणी इच्छुक अनेक होते काही आम्ही उमेदवार केले आणि सगळं झाल्यानंतर अ जेव्हा काही अपक्ष उमेदवार राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उभे राहिले असं जेव्हा लक्षात आलं आणि तोपर्यंत मला वाटते कालपर्यंत जे काही चर्चाच आमच्या सोबत झाली नव्हती की उमेदवार कोणी बसले काय झाले चर्चा नव्हती काल ती चर्चा समोर आल्यानंतर मी दिदींना सर्वाधिकार दिले होते की दिदींनी त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यातून काही मार्ग बघायचा का प्रयत्न केला परंतु शिव निवडणूक एवढ्या अंतिम टप्प्यात असताना निवडणुकीच्या फायनल झाले असताना कुणाला मागं घे कुणाला प्रगे घे थांब म्हणणं हे थोडस जिकिरीचा विषय असतो त्यामुळे काही गोष्टी जमल्या नाहीत पण जाणीवपूर्वक कुठलीही गोष्ट झाली उमेदवारी संदर्भात राष्ट्रवादीचे दहा उमेदवार बीजेपीचे दहा आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार अशा प्रकारे तुमचीच केव्हिनमध्ये फॉर्म्युला ठरला होता परंतु सध्या आता राष्ट्रवादीला कुठेतरी तीन ते चार जागे व्यवस्थित केली जाते असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलं मला माहिती नाही असं कोणी सांगितलं मला माहिती नाही असं कुठल्या पालकमंत्र्यांच्या केव्हिन मध्ये बैठक झाली मला माहिती नाही असा दहादाचा फॉर्म्युला कुठल्या केबिन मध्ये ठरला होता हे मला ज्ञात नाही आपण कुठल्या पालकमंत्र्यांबद्दल बोलतोय मला माहिती नाही जयकुमार गोरे मग ते मला माहिती नाही तर त्याचा चर्चा विषय आपण उल्लेख होतो की शिवसेना नेते दिग्विजय बागल हे आपल्याला लवकरच प्रचारसभेमध्ये दिसतील त्यांच्या अनेक सहकारी शिवसेनेचा त्यांनी राजनामा दिला दिग्विजय बागले यांचा प्रवेश नेमका कधी होणार आहे काय मला एक समजत नाहीये तुम्ही शिवसेनेचं कसे म्हणतो त्यांनी शिवसेनेला राजीनामा दिलेला आहे शिवसेना सोडलेली आहे त्यांच्या सगळ्या सरकारने शिवसेना सोडलेली आहे त्यामुळे ते शिवसेनेचे कशा आहे आणि एक लक्षात घ्या की ते भाजपचे व्यवस्था म्हणून ते शिवसेनेसोबत निवडणुकीला उभे होते ती व्यवस्था त्यांनी सोडलेली आहे त्यामुळे भाजपच्या वेगळ्या प्रवेशाची आवश्यकता मला नाही वाटत दिग्विजय वाघेलांसाठी आहे तर ठीक आहे औपचारिकता फार पडेल परंतु आज मी सांगतो की अ उज्जैनला गेलेले माघारी आल्यानंतर त्या निवडणुकीची सूत्र ते हाती येतील भुमरेसर असतील ते असतील ते असतील असतील आणि हे सगळे मिळून तात्तीने ही निवडणूक लढतील आणि जिंकतील आलं असं तुमचा काही किती गैरसमज झालेलाच त्यांना दावण्यात आलं कोणाला आवडण्यात आलं असं काहीच नाही अजिबात कुणाला गावलेलं नाही सरांच्या उमेदवारी संदर्भातला जो विषय आहे तो मुवमेंटला पुढे आला आणि आल्यानंतर चर्चा झाली त्यांच्यातून शेवटी भारतीय जनता पक्षाची निवड प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून उमेदवार निवडला जातो तो निवडलेला आहे याचा अर्थ त्यांच्यामध्ये काही कमी होत असत बिलकुल प्रचंड ताकद उमेदवार सरांची त्यांच्या कुटुंबियाची सगळ्याच याची आहे याची जाणीव तुम्हाला हे मलाही आहे त्यामुळे त्या ताकदीचा आम्ही सन्मान करतो पक्षानं दिलेल्या उमेदवारच काम करणं पक्षानं दिलेला उमेदवार निवडणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आता सगळ्यांनी घेतलेली आहे आपण सगळ्यांनी बघितलंय त्यामुळं मला वाटतं या विषयावर अधिकची चर्चा होणं उचित नाही एकदा ही उमेदवारी जे इच्छुक होते त्यांनी स्वतः सांगितलं की ही उमेदवार स्वीकारलेली आहे आता आम्ही तात्तीन मोर्पासून काम करतो भाजपचा आपण <laughs> सांगितलं की आता देश भाजपचं फेल तर आता भविष्यात आपण त्याच्यासाठी कसं आणि काय सहकार्य मी आपल्याला एक सांगितलंय की देशामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे आणि देश आज विकसित देशाकडे देशाकडे वाटचाल करतो आज राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली माहितीचं सरकार आहे आणि विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आदरणीय देण्याचं केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि या जनतेला आज महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला माहिती आहे जर आपल्याला विकासासोबत जायचं असेल विकास आपल्या भागाचा करून घ्यायचा असेल आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा कुठलाही पक्ष असा नाही की जो आपल्याला विकासात्मक ताकद देऊ शकतो आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहू शकतो असा कुठलाही पक्ष आपण बघता देशपातीवर दूर दूर करून नाही अशा वेळी लोकांची मानसिकता अशा वेळी लोकांची मानसिकता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे बिहारची निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे आणि तीच परिस्थिती आज करमाळ्यामध्ये पण आहे की लोक करमाळ्यातली भारतीय जनता पक्षासोबत आहे ते म्हणतात की विकास निधीसाठी पालकमंत्र्यांना द्यावं लागतं असा पंडित शिंदेने आरोप केला तर त्यांचा त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांच्या उंचीप्रमाणे केले त्यांच्या क्षमतेप्रमाणे केले त्या क्षमतेच्या ते क्षमतेवर मी बोलणार नाही आत्मपरिषण करण्याची गरज आहे आयुष्यावर ज्यांचं टक्केवारीत गेले त्यांना जयकुमार गोरे कसा काम करतो हे कदाचित ज्ञात नसावं माझ्यापेक्षा इथल्या सगळ्या पत्रकार बंधूंना या जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे डी पी डी सी कशी चालते त्यामुळं मला त्यांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही फक्त त्यांनी आत्मपरिषद केलं पाहिजे आधे इधर आधे उधर पीछे कुछ नाही आहे कधी तर आत्मपर्शन केलं पाहिजे आज आपण काँग्रेस पक्ष ज्या सोलापूर शहरानं राज्याला मुख्यमंत्री दिला ज्या शहर सोलापूर शहरानं राज्याला नेतृत्व दिलं देशाला नेतृत्व दिलं काँग्रेस पक्षाचं त्याला माझं आव्हान आहे की आपण एकशे पाच सीटा काँग्रेस या तिकीटावर सोलापूर शहरात उभ्या करून दाखवा एकही नगरपालिका त्यांच्या लोकसभा मतदारसंघातली हाताच्या चिन्हावर कुणी जनताना दिसत नाही त्यामुळे याचं आत्मपरीक्षण करायचं सोडायचं वैफल्यग्रस्त झालेल्या लोकांनी आता कुठला तरी आरोप करायचा नाही आपण स्पंटबाजी करून प्रसिद्धीत राहायचं हा त्यांचा उद्योग आहे गेले पर... भूयानी गटाचा एक, एक विषय तो स्वप्नातच राहिला आता आता जे कर्माकरांच्या स्वप्नामध्येच राहिलेला जो भूयारी गटाचा विषय आहे तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं केलंय आणि ते प्रत्यक्षात आता येईल आणि भुयारी घेतल्याची योजना शहराची मार्गी लागेल पाण्याची योजना मार्गी लागेल जे रस्त्याचे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील आणि या शहराचा विकास झालेला आपल्याला पाहायला मग आपल्या भाषणात म्हणजे भाजप चांगलं वातावरण का म्हणा आता मला कळत नाही निवडणूक लढवत असताना आणि युद्ध करत असताना ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्यात कराव्या लागतात दाम दंड याचा अर्थ काय असतो दंड म्हणजे काही भांडत असते का ताकदीने मैदानात येणं दंड म्हणतात लोकांच्या समोर जाणं आणि लोकांना विश्वास देणं की आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत शिटी कुठल्याही पक्षासोबत लोक येत असताना त्याला सुरक्षित वाटलं पाहिजे की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहे भाजपमध्येच होते परंतु पर्याय व्यवस्था म्हणून ते शिवसेनेमध्ये गेले होते परंतु ज्यावेळेस पंचावन्न शाखा प्रमुखांनी त्यांचा राजीनामा दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक पाच सहा महिन्यापूर्वी म्हणजे माझे आमदार जे उत्तर हे शिवसेनेचे शिवसेनेमध्ये आले परंतु त्यांना त्यांना नियुक्त केलं त्यामुळं आम्ही राजीनामा देतो प्रभारी नियुक्त करणं बाकी सगळ्या गोष्टी औपचारिकता भानकूब लांबच्या आहेत अगदी मी देवेंद्रजी मनापासूनची भावना होती की दिग्विजय जी आमचे आहेत आणि ते आमच्या सोबत त्या भावना माझ्याकडे त्यांनी व्यक्त करून दाखवल्या तर मी दिदी आणि कुटुंबियाकडे त्या भावना व्यक्त केलेल्या होत्या भाँ आणि मला वाटते भारतीय जनता पक्षा सोबतवाडीच्या प्रश्नाचा पक्षप्रवेश करताना सुद्धा प्रश्न सांगितला होता परत आता आपली बैठक सुद्धा मंत्रायच आहे त्या अनुषंगाने सुद्धा काय अत्यंत मला मी एक सांगतो की रेटेवाडीचा प्रश्न असेल पाण्याचा असेल रस्त्याचा असेल हे सगळे प्रश्न सोडवण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आहे विद्यवाडीच्या प्रश्नासंदर्भात जिथे मी बैठक बोलवली होती ती बैठक आमची झाली त्या बैठकीमध्ये साऱ्या शक्यता आम्ही पत्र बघितलेल्या आहेत आणि आम्ही त्याचा तातडीचा अहवाल आम्ही अधिकाऱ्यांना पाठवून तातडीचा अहवाल मागवलेला आहे तो अहवाल आमच्याकडे आला की आम्ही त्याच्यावर काय कारवाई करता येते आणि हा प्रश्न कसा तातडीने मागी लावताय खास करून करमाळ्याच्या हक्काचं साडेपाच तींची पाणी आहे ते पाणी आमच्यापर्यंत वेळच टी एमसी पोचतं ते पाणी सगळ्या सगळं आमच्यापर्यंत कसं पोचलं कारण आम्ही तेल लावत त्यामुळे ते सगळं पाणी आम्हाला कसं देता येईल पाण्याच्या वाटपात काही चुका आहेत काही अडचणी आहेत काय वितरण व्यवस्था या व्यवस्था आहेत त्या बाधित आहेत त्यामुळे शंभर टक्के पाणी आहे ते येत नाही ही अडचण आहे तर सगळ्या व्यवस्था कशा संदर्भात बैठक झाली त्याच्या आम्ही आव्हान आला की आम्ही मार्ग करू गेली तीस वर्ष झाली प्रश्न आहे त्याचा तीस वर्ष नगर परिषद विरोधकांचे आणि तीस वर्षात कोणतेही नागरिकांकडून कोणताही विकास होत नाही तर आपण याबद्दल विरोधकांना काय सांगू अजून सांगणं एवढंच आहे की आपण राजकारण शहराच्या विकासासाठी करतो लोकांच्या कामासाठी करतो आणि ते काम आपल्या हातून होत नसेल एकदा दोनदा तीनदा आपल्या हातून होत नसेल तर आपण विरोधकांनी सांगावं की आमची क्षमता राहिलेली नाही काम करायची आता ज्यांची क्षमता आहे त्यांनी काम करावं हो। आता ते त्यांनी सांगण्याची आवश्यकता हो आहे आणि मला कळत नाही की चार चार पाच पाच टर्म तीन तीन टर्म झाल्यानंतर पुन्हा लोकांच्या पुढे कशा जातातून काय कशी मतं मागचा प्रकारचा विषय आहे परंतु बघितला असेल आजपर्यंत जे जे प्रश्न सुटले नाही अगदी जाणता पासून कुणालाही सुटले नाही पाण्याचे प्रश्न असतील एमआरएसीचे असतील रस्त्याचे असतील अनेक इशू वेगळ्या डेव्हलपमेंटचे असतील सगळे इशू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सुटताना आपण बघतोय पाण्याचे विषय आपण बघित असतील ते सुटताना दिसत आहेत त्यामुळं आपण निश्चिंत राहावा शहर बदलतंय शहर इथलं नेतृत्व पण बदलणार आहे आणि तेव्हा या ठिकाणी जे जे विकासाची कामं राहिलेली आहेत ते सगळी पूर्ण होतील